नंदुरबार अक्कलकुवा तालुक्यातील पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूतीसाठी गेलेल्या गर्भवती माता कविता राऊत यांचा बंद रुग्णवाहिकेमुळे व हलगर्जीपणामुळे मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना तात्काळ सेवेतून काढून टाका अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे करण्यात आली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रसूतीसाठी बर्डी येथील गर्भवती माता कविता मगन राऊत व एकोणीस वर्ष गेल्या असता त्यांना त्रास होत असल्याने पिंपळखुटा येथून मोलगी येथे नेण्यासाठी रुग्णवाहिका देण्यात आली. मात्र पिंपळखुटा ते मोलगी दरम्यान सुरगस याजवळ संबंधित रुग्णवाहिका बंद पडली. तब्बल तासभर सुरू न झाल्याने मातेची रुग्णवाहिके रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली. या दरम्यान त्यांची प्रकृती खालावली आणि यामुळे मोलगी येथून दुसरी रुग्णवाहिका येईपर्यंत उशीर झाला. यानंतर पर्यायी रुग्णवाहिकेतून जिल्हा रुग्णालयात नेले असता मातेचा मृत्यू झाला. गर्भवती मातेच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या दोषी अधिकाऱ्यांना तात्काळ सेवेतून काढून टाकण्यात यावे ही विनंती, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून जिल्हा प्रशासनाला देण्यात आलाय.
डॉक्टर अनिल जटाल, वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय महाविद्यालय नंदुरबार व सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार यांच्याबद्दल आमच्या बिरसा फायटर्स संघटनेकडे तक्रार प्राप्त झाली आहे. या तक्रारीनुसार डॉक्टर अनिल जटाल हे महिन्यातून फक्त दहा दिवस रुग्णालयामध्ये येतात. या दहा दिवसांमध्ये सुद्धा फक्त दहा मिनिटे रुग्णालयामध्ये थांबतात आणि इतर वेळेस त्यांच्या खाजगी रुग्णालयात पानसेमल, खेतिया, दोंडाईचा, शहादा अशा ठिकाणी निघून जातात अशी तक्रार यामध्ये आहे. त्याचबरोबर हे जे डॉक्टर आहेत हे कान, नाक, घसा याचे खोटे प्रमाणपत्र वाटतात अशी सुद्धा तक्रार आहे. यांच्याकडे ऑपरेशनसाठी आलेले पेशंटला हे सरकारी रुग्णालयातले पेशंट त्यांच्या खाजगी रुग्णालयामध्ये रेफर करतात आणि त्यांच्याकडून चाळीस हजार रुपये घेतात अशी तक्रार आहे. अगोदरपासूनच नंदुरबार जिल्ह्यामध्ये आरोग्य विभागाचे तीन तेरा वाजलेले आहेत. रोज महिला मरत आहेत, बालके मरत आहेत. अशा परिस्थितीत या डॉक्टरनी सरकारी रुग्णालयात, जे सर्वात मोठं रुग्णालय आहे, जिथं गंभीर असे र- समस्यांचे रुग्ण येतात, अशा ठिकाणी त्यांनी चोवीस तास सेवा द्यायला पाहिजे. अशा ठिकाणी ते जर फक्त दहा मिनिट राहतात आणि संपूर्ण एका महिन्याचा तीस दिवसाचा पगार घेतात. अशी जर स्थिती असेल तर अशा डॉक्टरची अशा रुग्णालयामध्ये अजिबात गरज नाही. म्हणून या डॉक्टरला कामावरून काढून टाका अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे या विरोधात तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.